नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
श्री नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा भारताचे प्रधानमंत्री म्हणून शपथ ग्रहण घेतला. तिसऱ्यांदा ते देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. याचा जल्लोष दिग्रस येथील भारतीय जनता पार्टी, शिवसेना मित्रपक्ष आणि इतर सहयोगी जे पक्ष आहेत त्यांच्या प्रतिनिधींनी दिग्रस येथील छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकामध्ये एकत्रित होऊन जल्लोष साजरा केला. भयंकर आतिषबाजी आणि गोडधोड वाटून या प्रतिनिधींनी आपला उत्साह आणि आनंद साजरा केला. त्यानंतर या ठिकाणी जमलेल्या सदस्यांनी, कार्यकर्त्यांनी शहरामध्ये फिरून लोकांना अभिनंदन केलं आणि ठिकठिकाणी जाऊन जल्लोष देखील साजरा केला. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.